दंडवत हो. पुढचा वृद्धाचार आहे सहा क्रमांकाचा. मार्गी अनुबासी उदक आणणे. मार्गी म्हणजे रस्त्याने जात असताना. कधीही तुम्हाला लीळा चरित्रामध्ये स्मृतीमध्ये असं मार्गी शब्द आला, मार्गी म्हणजे रस्त्याने चालत असताना, प्रवास करत असताना अनुबासांनी काय केलेलं आहे, उदक आणलंय, पाणी आणलेलं आहे. एक वेळ कवीश्वर बास, गोपाळ पंडित, रामेश्वर बा, परशुराम बास ऐसे चौघे वाटा जात होते. रामेश्वर बास, परशुराम बास, कवीश्वर बास आणि गोपाळ पंडित म्हणजे अनुबास हे चौघेही रस्त्याने जात होते. तर एकी ठाई सावली बैसले. एका ठिकाणी सावली होती, म्हणजे काही अंतर चालल्यानंतर थोडा दैहिक श्रम निर्माण होत असतो आणि तो थकवा जो आहे तो घालवण्यासाठी मग एखाद्या सावलीमध्ये आपण बसतो. ती सावली जर का झाडाची असेल तर अजून उत्तम असते, जे त्या ठिकाणी थोडा थंडावा आहे आणि हवा वगैरे. असं एक झाड त्यांनी बघितलं आणि त्या झाडाच्या ठाई सावलीये बैसले, बसले थोडा वेळ. आणि अनुबासी लक्षिले, जवळी उदक नाही. आणि अनुबासांच्या लक्षात आलं की सगळेजण बसल्यानंतर की आता पाणी पिल्या जाईल, पण पाणी नाही आहे इथे. म्हणजे बघा त्या काळात पण असं आहे की आपण प्रवास करून आल्यानंतर लगेच आपण पाणी पितो ना, घरात आल्या आल्या लगेच पाणी पिऊन घेतो आपण, तसं नाही. आल्यानंतर थोडंसं बसलं पाहिजे. बाहेरचं वातावरण वेगळं आहे, त्याची उष्णता किंवा त्याची थंडी, आणि घरातली उष्णता आणि थंडी ही वेगळी आहे. मग तिथे आल्यानंतर थोडं तुम्ही बसले की थोडं ते आणि हे थोडंसं सम प्रमाणामध्ये आपल्या देहामध्ये ते वातावरण निर्माण झालं पाहिजे. आणि मग आपण शांतता थोडीशी झाली पाच दहा मिनिटांनी मग पाणी ग्रहण केलं पाहिजे. किंवा आपण जे पाणी पितो ते पाणी पित असताना आपण लगेच गटगट गटगट पिऊन घेतो, हे तसं नाही. ते पाणी आधी पिल्यानंतर ते गिळायचं नाही, ते तोंडामध्येच ठेवायचं आहे. आणि एक विशिष्ट त्या पाण्या पाणी जे थंड आहे पिताना ते आपण तोंडामध्ये ठेवल्यानंतर काय होतं, त्याचं थोडंसं तापमान बदलतं.
आणि मग ते पाणी प्यायचं. ते तोपर्यंत त्या पाण्यामध्ये लाळ सुद्धा मिसळते आणि ते पाणी आपल्यासाठी चांगलं ठरतं, नाहीतर ते पाणी तुमच्यासाठी त्रासदायक पण ठरू शकतं. म्हणजे अशा पद्धतीने पाणी पियत असताना हा थोडा वेळ जो आहे तो आपण दिला पाहिजे आणि थोड्या वेळानेच ते पाणी प्यायला घेतलं पाहिजे आणि पिताना सुद्धा पाणी चावून चावून पिलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे पातळ असतं का पाणी? पाणी म्हणजे जे आहे पाणी आपण पितो ना, ते चावून चावून प्यायचंय. म्हणजे त्याच्यामध्ये आता तुम्ही तोंडात नुसतं पाणी ठेवलं तर तुम्ही कंटाळून जाल, म्हणून ते तोंड असं चावल्यासारखं करायचं, घास चावतात असं ते घोट तुम्ही चावायचे पाण्याचे, आणि त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामुळे ती लाळ पण त्याच्यामध्ये मिक्स होत राहते, पाण्याचं तापमान सुद्धा नॉर्मल होतं आणि मग ते पाणी पोटात गेलं की ते तुमच्या पचनासाठी चांगलं. थंडगार पाणी पिलं ते तुमच्या पोटासाठी, किडनीसाठी, पचनासाठी ते अयोग्य आहे. तुम्हाला जरी बरं वाटत असेल तरी ते अयोग्य आहे. आणि म्हणून आता इथे सगळेजण बसले आणि बसल्यानंतर लगेच त्यांनी पाणी प्यायला मागितलेलं नाहीये, थोडा वेळ बसलेले आहेत ते. परंतु इथे अनुभासांच्या लक्षात आलं की इथे जवळी उदक नाही, म्हणजे आपल्या सोबत पाणी जे आहे ते आता संपलेलं आहे, आता आपल्याकडे पाणी नाहीये, पाणी शिल्लक कोणाकडेच नाहीये आणि थोड्या वेळाने सगळ्यांनाच पाणी प्यावं लागणार आहे, पाणी सगळ्यांनाच लागेल. आता बैसल्या उदक तव लागेल, आता थोड्या वेळाने सगळेजण पाणी पितील, म्हणून आपण न बैसतीची, म्हणून ते स्वतः बसले नाही, बाकीच्यांना त्यांनी बसू दिलं, परंतु त्यांच्याकडे जी सेवा उपलब्ध झाली, सेवा त्यांच्या लक्षात आली. आपल्या लक्षामध्ये सेवा ही आली पाहिजे. आपण निरूपणाला आलो तर नुसतंच निरूपणाला आलो का? तुम्हाला दंडवत घातला की निरूपणाचा दंडवत, मग तुम्ही म्हटले की नुसतं निरूपण ऐकायचं आहे. नाही, निरूपण नुसतं ऐकायचं नाही, प्रश्न सुद्धा करायचे, ती पण सेवाच आहे तुम्हाला. निरूपण ऐकण्याची पण सेवाच आहे. आणि इथे आल्यानंतर जी काही अजून सेवा असेल, कोणाला पाणी द्यायचं आहे, चहा द्यायचा आहे, अजून काही बैठक व्यवस्था करायची आहे, हे फक्त आयोजकांनीच बघायचं असं नाही, हे आपण सर्वांनी मिळून, कारण की आयोजन आपल्यासाठी सर्वांसाठी आहे. म्हणून तुम्ही कुठे पण गेलात, मार्गाच्या परमार्गाच्या ठिकाणी, ईश्वर जिथे कार्य धर्मकार्य चालतं तिथे गेलात तर काय शोधायचं? सेवा शोधायची. आपल्याला काही सेवा मिळते का, आणि ती सेवा शोधून काढायची आणि ती सेवा करायची.
योग्य सेवा जी असते आणि योग्य वेळी ती सेवा जर का आपल्याकडनं केली केल्या गेली तर काय होतं की काहीतरी त्या सेवेचं समाधान आपल्याला लाभत असतं. एका वेळेला बहुत साधू आलेले होते एका सोहळ्याला आणि तिथे मग ते काही नियोजन माझ्याकडे होतं. मग तिथे कार्यक्रमही झाला, देवपूजा पण झाली आणि लगेच जेवण वाढणार होते. मी एकाला सांगितलं की सर्व साधूंना पाणी द्या प्यायला. असं म्हणजे त्यांच्याकडे बघितल्यानंतर मला वाटलं की यांना सर्वांना तहान लागलेली आहे. ते एक ते दुसरे होते ते म्हणाले आता कशाला पाणी देता बाबा, आता ते जेवायचंय, मग जेवाय जेवणावर परिणाम होऊन जाईल परत येते. म्हटलं नाही, जेवण तुम्ही अर्धा तास लेट द्या पण आत्ता पाणी द्या त्यांना. मग त्यांनी पाणी दिलं तर सर्वांनी एक एक दीड दीड ग्लास पाणी पिलं, सगळ्यांना तहान लागलेली होती. म्हणजे ते उचितत्व आपल्याला लक्षात आलं पाहिजे आणि ते फक्त देवच लक्षात आणून देतात, ते काही माझ्या लक्षात आलं अशातला भाग नाही, देवाने ते लक्षात आणून दिलं. म्हणजे तुम्ही सेवेच्या शोधात असाल तर परमेश्वर तुम्हाला त्या सेवा दाखवतात. आणि आपल्याला सेवा जर का करायची नसेल, देवाने किती सेवा दाखवली तरी ती सेवा दिसतच नाही आपल्याला. आपण म्हणतो काहीच नाही, सगळं चालू आहे, कार सेवा चालू आहेत, मला काहीच सेवा नाही आहे, लगेच आपण बसून जातो एका कोपऱ्यामध्ये. तसं नाही, काही ना काहीतरी सेवा असतेच. सगळ्या सेवा एका वेळेला चालत नसतात, काही सेवा काही वेळाने निर्माण होणार असतात, त्याकडे लक्ष ठेवा. आणि उचित सेवा जी आहे, उचित काळी उचित सेवा उचित व्यक्तीच्या ठिकाणी आपल्याला घडणं खरोखरच म्हणजे प्रेमोपायासारखा तो भाग आहे, प्रेमोपाय नाही आहे. पण प्रेमोपायाची सुरुवात जर का तुम्हाला करायची असेल तर असं उचितत्वे उपयोगी जाणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जेवढं उचितत्वे उपयोगी जाल तेवढं काय होईल, ज्यांच्या उपयोगी गेलात त्यांना सुद्धा बरं वाटेल. ते तुम तुमच्याबद्दल प्रशंसनीय उद्गार देवाकडे काढतील. ते तुमच्याकडे जे बोलतील तो भाग वेगळा, परंतु त्याच्यामुळे ते जे समाधानी होतील तर कुठेतरी परमेश्वराला तुमचा तोष निर्माण होतो. उचित सेवा चालू आहे आपली, अनुचित सेवा नाही, उचित सेवा हा विषय सुरू आहे. एखाद्यांना ते खायचं नाही तरी तुम्ही बळच दिलं नाही, नाही घ्यावंच लागेल, आम्हाला प्रेमोपाय घडला पाहिजे, अशाने काही प्रेमोपाय घडत नाही. तुम्हाला द्यायचं आहे आणि त्यांना सुद्धा त्याची आवश्यकता आहे तर ती उचित सेवा घडत असते. आणि ती उचित सेवा जी आहे ती प्रेमोपायाची कुठेतरी सुरुवात आहे. अशा छोट्या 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 क्रिया जर का तुम्ही करत राहिलात आणि उचितत्वे उचित काळी उचित पदार्थ तुम्ही जर का संपादू शकलात तर तुमचा प्रेमोपायाची एक पायरी जी आहे त्या पायरीकडे तुम्ही चाललेले आहात.
आणि पुढे जाऊन कुठेतरी तो ओलावा, आवडी जर का वाढवली तुम्ही तर कधीतरी प्रेमोपाय सुद्धा त्याच्यामध्ये घडू शकतो. आणि म्हणून अशा सेवा करायच्या असतात. या सेवा कशासाठी करायच्या? लोकांना दिसावे म्हणून, लोकांनी प्रसिद्धी करावी, आपली प्रशंसा करावी म्हणून नाही. हे देवाकडे जाण्याचे छोटे छोटे विधी आहेत, प्रेमोपायाकडे जाण्याचे विधी आहेत, म्हणून ते आम्हाला करायचे आहेत. आणि अशा अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, सेवेचा शोध घ्यायचा. तुमचे डोळे तसे असले पाहिजेत की पटकन तुम्हाला सेवा दिसली पाहिजे. आणि त्यांना ती सेवा दिसली अनुबासांना, आणि ते म्हणतात की आता जवळी तर उदक नाही आणि बैसल्या उदक तव लागेल. बसल्यानंतर तर थोड्या वेळाने पाणी सगळेच मागणार आहेत, म्हणून आपण न बैसतीची, म्हणजे ते बसले नाहीत. तुमच्याकडे जर का जबाबदारी असेल तर तुम्ही पटकन बसत नाहीत. तुम्ही सर्व व्यवस्थापन केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ होत नाही. तुम्ही जे काही व्यवस्थापन आहे ते पूर्णपणे त्याचा विचार तुमचा सुरू असतो आणि सर्व गोष्टी जिथल्या तिथे व्यवस्थित झाल्यानंतरच तुम्ही काय करता, खाली बसता. तो त्याशिवाय नाही. अवघ्याची उदक पात्रे घेऊन उदका गेले. सर्वांची उदक पात्र त्यांनी घेतली आणि ते नदीकडे किंवा पाण्याकडे गेलेले आहेत. तव हे अवघेची तान्हेले, आणि खरोखरच असं होतं की ते सगळे तहानेले होते, म्हणजे तहान सगळ्यांना लागलेली होती. असं माझं एक चिंतन निरीक्षण आहे की आपण चालतोय प्रवासामध्ये आणि जेव्हा आपण सावलीत बसतो तेव्हा कळतं की ऊन किती होतं. तोपर्यंत ऊन किती हे कळत नाही. सावलीत आल्यानंतर लक्षात येतं जास्त की ऊन किती होतं. बसल्यानंतर कळतं की आपण थकलेलो आहोत, तोपर्यंत कळत नाही की आपण थकलेलो आहोत. कळलं तरी किती थकलेलो आहोत हे बसल्यानंतरच कळतं. आणि आपल्याला तहान लागलेली आहे हे सुद्धा प्रवास थांबल्यानंतरच कळतं. एरवी आपल्याला काय कमकुवतता निर्माण झालेली आहे प्रवास करून ते पटकन लक्षात येत नाही, पण एका ठिकाणी बसलो आपण की मग लगेच लक्षात येत असतं. आणि म्हणून इथे त्यांच्या ते लक्षात आलं, म्हणजे यांच्या आधी लक्षात आलं की उदक लागणार आहे, आणि त्यांना नंतर तिथे बसल्यानंतर मग त्यांना तान्हेले, म्हणजे ते अवघेची तान्हेले, जे सर्वांना तहान लागलेली होती, तेव्हा तेही उदक आणले. तेवढ्यात त्यांनी पाणी घेऊन आले आणि सर्वांना उदक संपादलं. अवघा उदक घेतले ऐसे उचित स्फुरले. बघा या वृद्धाचाराचे शेवटचं वाक्य काय आहे की ऐसे उचित स्फुरले, म्हणजे त्यांना उचित स्फुरलेलं आहे. आता त्यांनी जर का खायला काय आणलं असं तर चाललं नसतं बरं का. त्यावेळेला काय पाहिजे, पाणीच पाहिजे.
पाण्याच्या वेळेला पाणीच पाहिजे. तिकडे तुम्ही किती पंचपक्वान्न आणले तरी ते म्हणतात नाही, पाणी घेऊन या. तुम्ही किती चांगला चहा जरी आणून दिला तरी चहा पिणारा काय मागतो आधी? थोडंसं पाणी द्या बरं. म्हणजे त्यावेळेला तुम्हाला ते पाणीच देता आलं पाहिजे. अशा पद्धतीने अवघा उदक घेतले म्हणजे हे काय आहे, हे सर्वजण जे आहेत हे सगळेजण स्मरणनिष्ठ लोक आहेत. हे जे चौघजण पण आहेत पंथामध्ये आजही यांचं नाव आहे, कारण हे स्मरणनिष्ठ आहेत, ज्ञानी आहेत, आचरणनिष्ठ आहेत. आणि अशांच्या ठिकाणी क्रिया घडणं हे खूप दुरापास्त असतं, म्हणजे असं सहजासहजी घडत नाही आपल्याला. सहजपणे क्रिया घडणं आणि तेही उत्तम व्यक्तीच्या ठिकाणी घडणं. क्रिया तर आपल्या सुरू असतात, अनेक लोक आपल्याकडे येत असतात, जात असतात, आपल्याकडनं त्यांच्या त्यांना खाऊ पिऊ घालणं सगळं काय होत असतं. लग्न असेल आपल्या घरी तर किती लोकांना खाऊ घालतो, वाढदिवस असेल किती लोकांना खाऊ घालतो, परंतु अन्नदान बहुत घडतं, परंतु उचित व्यक्तीच्या ठिकाणी अन्नदान घडणं हे खूप म्हणजे खूपच दुर्मिळ आपल्यासाठी आहे. जसं सारंग पंडित होते, स्वामींच्या ठिकाणी भोजन घडलं पण उचित क्रिया घडली नाही त्यांना. अन्नदान घडलं स्वामींच्या ठाई पण उचित अन्नदान घडलं नाही त्यांना. म्हणजे कधी कधी उचित व्यक्तीच्या ठिकाणी पण अन्नदान घडतं, पण उचित बुद्धीने घडत नसल्यामुळे ते अन्नदान कसं जातं, वाया जातं. तुम्ही जर का हेतुक जर का अन्नदान करत आहात तर ते उचित व्यक्तीच्या जर ठिकाणी जरी केलं तरी ते वाया गेलं. निर्हेतुक जर का तुम्ही अन्नदान करत असाल आणि मग त्या ठिकाणी चक्रधर स्वामी आहेत आणि त्यांच्या ठिकाणी तुमचं अन्न ग्रहण संग तुम्ही देत आहात, दातृत्व करत आहात आणि त्यावेळी तो भाव तुमचा निर्हेतुक असेल तर तुम्हाला तिथे प्रेमोपाय पूर भजन घडणार आहे तुम्हाला. म्हणजे बघा, आणि जर का सहेतुक असेल तर सारंग पंडितांसारखं होणार, म्हणजे लगेच बदल होऊन जात असतो. म्हणून उचित व्यक्ती सुद्धा तुम्हाला भेटेल, पण उचित भाव तुमचा असणं खूप गरजेचं आहे. आणि माझं चिंतन असं आहे की तुम्ही नेहमी उचित भाव ठेवा, तुम्हाला उचित पात्राचा सुद्धा योग परमेश्वरच घडवून देतील. फक्त पात्र तर भेटून जातील उचित, भरपूर आहेत तसे, परंतु आपला भाव सुद्धा त्यावेळेला उचित असणं खूप गरजेचं आहे. आणि तो भाव उचित असेल तर परमेश्वर सुद्धा उचित पात्र तुमच्यापर्यंत बरं पोहोचवतील. ती विनंती प्रार्थना देवाला आपण करत राहायची आणि लगेच आपण भोजनाकडे जायचं नाही, त्याच्या आधी तुम्हाला पाणी द्यावं लागेल.
त्याच्या आधी तुम्हाला त्यांची अजून काही उचित सेवा असेल ती करावी लागेल, तेव्हा कुठे जाऊन आपल्या ती सेवा घडत असते. आणि अशा अनेक उचित सेवा किंवा एकच मोठी उचित सेवा निळभट्ट भांडारेकरांना घडलेली आहे. आणि म्हणून त्यांचा जो शेवट समयी त्यांना जे काही बाहेरीतीचा त्रास झाला त्यावेळेला सेवा कोणी केली? स्वामींनी कोणालाही सेवा करायला सांगितली असती किंवा त्यांचा ते त्रास स्वामींनी असाच घालवला असता. भटोबासांचं नाही, बावीस दगड व्हायला लावले, तसं यांनाही काही सांगितलं असतं, यांचाही त्रास गेला असता. इंगळी विषारण्य जर का यांचं स्वामी करतात तर तो त्रास का नाही घालवत? कारण की स्वामींना सुद्धा त्यांची सेवा करायची. का करायची आहे? की त्याच तोडीची सेवा निळभट्ट भांडारेकरांनी स्वामींची किंवा स्वामींच्या सेवकाची कोणाची तरी ईश्वर साधकाची सेवा कधीतरी ती केलेली आहे आणि कुठेतरी देवावर ते कर्ज आहे. मी काल सांगितलं ना की आपण देवावर उपकार करू शकत नाही, परंतु देव आपण काही जे कार्य करतो त्याचे उपकार परमेश्वर मात्र परतफेड त्याची करत असतात. ते परमेश्वर असं फुकट आपल्याकडनं काही घेत नाही, त्याचा मोबदला लगेच देऊन मोकळे होतात. तशी ती सेवा जी आहे, किती उचित सेवा घडली असेल की स्वतः स्वामींनी त्यांचे ते कपडे धुतलेले आहेत, स्वच्छता ती स्वामींनी केलेली आहे. म्हणजे इतकी टोकाची सेवा स्वामी जर का करतात म्हणजे निळभट्टांनी किती निर्हेतुकपणे उचितत्वे, उचित काळी, उचित बुद्धीने सेवा केलेली आहे देवाच्या संबंधित साधकांची, आणि म्हणून ती सेवा या ठिकाणी स्वतः परमेश्वर ते करत आहेत. देव इतर कोणाकरवी ते करत नाहीत. तुमच्या जवळच्या ठिकाणी काही कार्य वगैरे असेल तर कधी कधी असं असतं आपण कोणातरी घरातल्या लोकांना पाठवून देतो, पण काही ठिकाणं असतात तिथे घरातले असे लोक पाठवून नाही चालत, तुम्हाला स्वतःलाच जावं लागतं. नाही, मला स्वतःलाच जावं लागेल. निळभट्ट जेव्हा म्हणतात की धानाईसाला की हे पूजन माझं नाही, आमच्या गुरूंचं करा, तुम्हालाही गुरु आहेत म्हणे, हो मी दोन लोक पाठवते, म्हणे नाही मला स्वतःला जावं लागेल. म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला स्वतःलाच उपस्थित व्हावं लागतं. देवाला आमंत्रण द्यायला जायचं आहे तर तुम्हाला स्वतःला तिथे जावं लागेल. गुरूंना आमंत्रण द्यायचं आहे तर तुम्हाला माणूस पाठवून चालणार नाही, स्वतःला निमंत्रण तुम्हाला स्वतः द्यावं लागेल. मग इथे उचितत्वे अशा क्रिया निळभट्ट भांडारेकरांना कोण्या काळी तरी त्या घडलेल्या आहेत मागील जन्मी, आणि त्याच्यामुळे इथे काय आहे की निळभट्टांचं सेवा आमचे स्वामी करत आहेत, ह्या उचित सेवा आहेत. आणि हे ऐसे उचित स्फुरले आणि हे ऐसे उचित स्फुरले कशामुळे स्फुरले? कारण की विधी करिता विधी स्फुरत असतो. तुम्ही जर का विधीमध्ये नसाल तर तुम्हाला विधी स्फुरणार नाही.
कधी कधी आपल्याला वाटतं ना की समोरच्यानी सेवा घेतली, आपल्या नंतर आला तो आणि त्याला सेवा मिळाली, आपल्याला का नाही मिळाली? आपण तर त्याच्या आधी आलेलो होतो, का नाही मिळाली? कारण की तो व्यक्ती विधीमध्ये आहे, आपण विधीमध्ये नाही आहोत. त्याच्यामुळे आपल्याला विधीपाठी विधी भेटला नाही, विधीपाठी विधी स्फुरला नाही, विधीपाठी विधी दिसला नाही. त्यासाठी आधी पण विधी असावा लागतो आणि मग नंतर विधी. आता ती जी व्यक्ती आहे त्यांच्याकडे विधीच विधी आहे, ते विधीमध्ये आहेत आणि ते त्या विचारानेच आलेले आहेत की काहीतरी विधी तिथे जाऊन, सेवा तिथे जाऊन करायची आहे, आणि त्या विचाराने तो व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित झाला, म्हणून त्याला आले आले लगेच सेवा मिळाली, दिसली आणि त्यांनी ते केली. आपल्याला नाही दिसली म्हणून आपण सुद्धा विधीमध्ये असलं पाहिजे. आमचे स्वामी म्हणतात हे तुझं काही सेन स्फुरले, भट्टोबासांना म्हणतात. ते म्हणतात आपले आणि श्रीचरणाचे नि प्रसादे. जे स्वामींच्या श्रीचरणाचे नि प्रसादे म्हणजे श्रीचरणी मी आहे म्हणजे शरण भाव आहे, आणि ज्याचा शरण भाव आहे त्याचा सेवक भाव आहे. सेवक भाव ज्याचा आहे तो सेवा दास्याचा भाव त्याच्यामध्ये, ती क्रिया त्याच्यामध्ये आपल्याला असते. आणि आचार्य भटोबा सुद्धा सेवाच करत होते स्वामींची, आणि ती सेवा करता करताच त्यांना हे स्फुरलेलं आहे. आणि म्हणून भट्टोबासांना जे स्फूर्त, भटोबासांना स्वामींचा मनोधर्म प्रवृत्ती कळते, त्याच्या मागचं कारण एवढंच आहे की ते सतत विधीमध्ये असतात, म्हणून पुढचा सुद्धा विधी त्यांना लगेच कळतो, अशी विशेषता आहे. आणि म्हणून इथे अनुव्यासांनी जी काही सेवा केलेली आहे ती निश्चितच उचितत्वे त्यांना ती स्फुरली, परमेश्वराने ती स्फुरून दिली, कारण की ते विधीमध्ये आहेत, स्मरणामध्ये आहेत आणि विधीच्या शोधामध्ये आहेत, आणि त्याच्यामुळे बरोबर त्यांना आता उचित सेवा या उचित तीन पात्रांच्या ठिकाणी घडलेली आहे. या सत्रामध्ये आपण वृद्धाचाराचा सहावा क्रमांकाचा जो वृद्धाचार आहे तो या ठिकाणी श्रवण केलेला आहे. दंडवत हो.